सुमन वयाच्या 50च्या वर्षात पोहोचलेली होती. एकेकाळी ती तिच्या आयुष्यातील सर्व स्वप्नांच्या मागे पळणारी, पण आज केवळ आपल्या मुलांसाठी जगणारी आई बनली होती. तिच्या डोळ्यामध्ये गूढ धुके होते. जणू काही तिला सांगायचं होतं, पण ती सांगू शकत नव्हती. तिचा मोठा मुलगा आरव शहरात नोकरी करत होता, तर लहान मुलगी स्वाती पुण्यात शिक्षण घेत होती. त्यांचं घर शांत होतं, पण या शांततेमध्ये एक वेदना होती, जी फक्त सुमनलाच जाणवत होती. तिच्या मनात एक अपूर्णता होती, जी तिच्या स्वप्नांची, तिच्या इच्छांची, जी तिने कधीच पूर्ण केलेली नव्हती. सुमनला लहानपणापासून शाळेची आवड होती. तिचे एक स्वप्न होतं, शिक्षण पूर्ण झाल्यावर स्वतःचं स्वप्न पूर्ण करायचं आणि स्वावलंबी व्हायचं. पण कुटुंबाची गरज आणि त्यागमय जीवनाने तिचं स्वप्न तिच्या हातातून निसटून गेलं. आता तिचा संसार पूर्ण झाला होता, मुलांची काळजी संपली होती, पण तिच्या हृदयात अजूनही स्वप्नांची इच्छा होती. सुमन रोज सकाळी उठून अंगणातल्या फुलांची काळजी घेत असे. अंगणात बसून चहा घेत असताना ती मनात आपल्या मुलांसाठीच्या स्वप्नांची यादी तयार करायची. आरवला चांगली नोकरी मिळाली आहे, स्वाती चांगलं शिक्षण घेत आहे, तिला अभ्यासात देखील मदत हवी आहे, असा ती विचार करत असे. पण तिला अस्वस्थता वाटायची की मी माझ्या आयुष्याला काही मिळवून देऊ शकले का? आणि ही भावना तिच्या मनात सतत घर करायची. त्यामुळे ती अस्वस्थ व्हायची. एके दिवशी आरवने तिला फोन केला. त्याच्या आवाजात उत्साह आणि थोडी चिंता देखील होती. तो म्हणाला, आई, मी ऑफिसमध्ये नवीन प्रोजेक्ट हँडल करणार आहे, त्यामुळे थोडी भीती वाटते आणि खूप जास्त काम असेल. पण तुला काही मदत हवी आहे का? सुमन म्हणाली, बेटा, तुला तुझं करिअर सांभाळायचं आहे. तू माझी काळजी करू नकोस, मी ठीक आहे. फोन ठेवून सुमन खिडकीतून बाहेर पाहते. एकेकाळी त्या बाहेरच्या जगात तिने पण किती स्वप्न बघितलेली होती. पण कितीही प्रयत्न केला तरी ती स्वतःसाठी तेव्हा काहीच करू शकली नव्हती. तिच्या हृदयात एक हलकी उमेद होती, तिचं स्वप्न पूर्ण करण्याची. तिची आकांक्षा होती. म्हणूनच सुमन ठरवते की आता थोडा वेळ स्वतःला देखील द्यायला हवा. स्वतःची ओळख स्वतःच्या स्वप्नांसोबत निर्माण करेल. ती तिची जुनी डायरी आणि फोटो बॉक्स उघडते. त्या प्रत्येक फोटोमध्ये ती मुलांसह सुखदुःखांच्या छायाचित्रांसह स्वतःच्या इच्छांचा प्रतिबिंब ती पाहत असते. काही फोटोमध्ये ती हसलेली, तर काही फोटोमध्ये तिला वयाचे ओझे जाणवत होते. पण प्रत्येक फोटोत एक कथा होती, ती म्हणजे त्यागाची, प्रेमाची आणि आयुष्याच्या संघर्षाची. सुमन घरच्या जुन्या खोलीत बसली होती. तिच्या हातात जुनी डायरी होती आणि प्रत्येक पानावर काळजीपूर्वक लिहिलेले स्वप्न, भविष्याबद्दलची आकांक्षा आणि मुलांसाठीची इच्छा, आकांक्षा. हळूहळू ती एका ठराविक विचारात बुडाली आणि ती स्वतःशीच बोलायला लागली की, खरंच मी इतक्या वर्षांनी स्वतःसाठी काही करायला तयार आहे का?
मी स्वतःचं स्वप्न पूर्ण करू शकते का? तेव्हा हृदय धडधड करत होतं. पण त्या क्षणी तिच्या मनात एक नवीन ऊर्जा जागृत झाली. तिचं एक स्वप्न होतं, एक लहान पुस्तक दुकान उघडणं, पुस्तकालय असावं, जिथे ती पुस्तक विकेल, मुलांची वाचनाची आवड वाढवेल आणि तिच्या जुन्या शिक्षणाचा अनुभवाचा देखील उपयोग करेल. हे स्वप्न तिने तरुणपणी पाहिलं होतं, पण कुटुंबाच्या गरजेमुळे ते अपुरेच राहिलं होतं. पण आता मुले थोडी मोठी झाली होती आणि सुमनला वाटलं, आताही काहीच उशीर झालेला नाही. ती त्याचवेळी त्यांच्या घराच्या थोड्या अंतरावर असलेल्या एका जागेकडे तिचं लक्ष गेलं, जिथे एक जुनं दुकान होतं, पण त्यांचे मालक शहरात गेले होते, त्यामुळे ती जागा रिकामी होती. आता सुमन त्या जागेची पाहणी करत होती. ती जागा थोडी घाण, अस्वच्छ होती, जुनी भिंत होती, पण तिच्या मनात अजूनही जणू काही ऊर्जा भरली होती आणि तिच्या मनात विचार सुरू झाले की मी हे करू शकते का? वय इतकं झालं आहे तर लोक काय म्हणतील? पण त्याचबरोबर त्या क्षणी एक छोटंसं स्मित हास्य तिच्या चेहऱ्यावर आलं आणि ती स्वतःलाच म्हणाली, माझ्या आयुष्याचा एक नवीन अध्याय सुरू करण्याचा वेळ आला आहे. मग सुमनने निर्णय घेतला की ती या जागेची साफसफाई करेल, मुलांसाठी आणि आपल्या मित्रपरिवारांसाठी एक पुस्तकालय दृश्य वातावरण निर्माण करेल, जेणेकरून प्रत्येकालाच वाचनाची आवड निर्माण होईल व तिचं स्वप्न देखील पूर्ण होईल. त्या दिवशीच सुमन बाजारात जाते व काही साहित्य खरेदी करते. रंगबेरंगी पोस्टर, जुने शेल्फ आणि मुलांच्या आवडीनुसार काही कादंबऱ्या, पुस्तक. प्रत्येक वस्तू हातात घेताना तिला तिच्या जुन्या स्वप्नांची आठवण झाली. शाळेतील स्वप्न, शिक्षकांच्या अनुभवातून मिळालेले ज्ञान आणि आपल्या घराच्या मुलांसाठी केलेले त्याग या सर्वांची जाणीव तिला नेहमीच असायची. त्या रात्री सुमन घरात परत आली. तिच्या डोक्यात विचारांचे चक्र सुरू होते की आरव आणि स्वाती यांना या बदलाची माहिती कशी द्यायची. शेवटी तिने फोन केला तेव्हा मुले आनंदित होती, पण त्यांच्या भविष्यासाठी त्यांच्या आईला स्वतःसाठी वेळ देणं धाडसाचं वाटायचं. तेव्हा आरव फोनवर म्हणाला, आई, तुला जे काही करायचं आहे त्यासाठी मी पूर्णपणे पाठिंबा देईन. मी तुझ्या स्वप्नांसोबत आहे. तू कसलंच दडपण घेऊ नकोस. स्वातीने देखील उत्साहाने ऐकलं आणि म्हणाली, आई, मी देखील तुला मदत करेन. त्यामुळे आता सुमनला हळूहळू आत्मविश्वास आला. तिच्या हृदयात हलक्या हलक्या उत्साहाच्या तरंगांनी घर भरून टाकलं. ती हळूहळू जुने फर्निचर स्वच्छ करत होती, भिंती रंगवत होती आणि प्रत्येक लहान गोष्टीत स्वतःची स्वप्ने नव्या जीवनासाठी सजवत होती. पण त्याचबरोबर हळूहळू तिच्या मनात एक भीती देखील जागृत झाली होती की मी पुरेशी सामर्थ्यवान आहे का? माझ्या वयात या व्यवसायात यश मला मिळेल का?
तेव्हा सुमन त्या भीतीला सामोरी गेली. तिला जेव्हा काही भीती, समस्या, अडथळा याविषयी विचार करताना तिने स्वतःलाच सांगितलं की भय आणि अडथळे तर येतीलच, पण माझं स्वप्न मोठं आहे. मला फक्त प्रयत्न करायचे आहेत, तेही समाधानासाठी. आणि त्यानंतर सुमन झोपी गेली. पण तिच्या स्वप्नामध्ये पुस्तकाच्या शेल्फची मोकळी जागा, मुलांच्या हसण्याची गोडी आणि तिच्या स्वतःच्या प्रयत्नांची शिदोरी दिसत होती. तिने ठरवलं होतं की उद्या सुरुवात करेल, प्रेमाने आणि धैर्याने. दुसऱ्या दिवशी पहाटे सुमन लवकर उठली. अंगणातील वाऱ्यासोबत तिने स्वतःला तयार केलं. आज तिच्या स्वप्नाच्या दिशेने पहिले ठोस पाऊल तिला टाकायचंच होतं. जुनी जागा, जी फक्त एक रिकामी दुकान होतं, पण सुमनच्या मनात अनेक आशा, आकांक्षा, स्वप्न होते. तिने जुन्या फर्निचरची साफसफाई केली, भिंती रंगवल्या, शेल्फ व्यवस्थित लावले आणि मुलांसाठी काही कोपऱ्यामध्ये वाचनाची सोय केली. प्रत्येक लहान लहान गोष्टी तिच्या हृदयातील उमटलेल्या स्वप्नांचे अंश होते. पण या कामात आर्थिक अडचणी देखील होत्याच. रंग, शेल्फ, जुनी पुस्तके हे सर्व खरेदी करण्यासाठी तिला थोडी कर्ज घ्यावे लागले. पण सुमन घाबरली नाही की ती मागे हटली नाही, कारण तिने ठरवलं होतं की ही मेहनत, हे त्याग तिच्या मुलांसाठी आणि स्वतःसाठीच आहे. जेव्हा ती तिच्या जुन्या आठवणीमध्ये हरवून गेल्यावर तिला तिच्या आईच्या आठवणी आल्या. तिला पुन्हा त्या आठवल्या. आपल्या आईने कशी कठीण परिस्थितीत आपले घर सांभाळलं होतं आणि कधीच स्वतःसाठी वचन देण्याची वेळ न सोडता कुटुंबासाठी जगली होती. त्या क्षणी सुमनला जाणवलं की आईच्या स्वप्नांची कदर करायची असेल तर स्वतःचं स्वप्न साकार करावंच लागेल. सुमनचा तिच्या स्वप्नाच्या दिशेने मोठ्या हिमतीने प्रवास सुरू झाला. पण त्याचवेळी काही शेजारी आणि स्थानिक लोक तिच्या या नव्या प्रयत्नांवर प्रश्न उपस्थित करत होते की, सुमन, या वयात पुस्तकालय का सुरू करायचं आहे तुला? तुला वेळ आहे का? तुला जमेल का? तेव्हा लोक काय म्हणतील हा विचार सोड, फक्त आपलं काम कर, असं सुमन स्वतःशीच म्हणाली. त्यानंतर त्या दिवसात सुमन मुलांसह जुनी पुस्तके, कादंबऱ्या गोळा करत होती. काही मित्रांनी मदत केली, काही शाळेतील जुन्या शिक्षकांनी दिली आणि असं करत करत शेल्फ भरत गेली. कोपरे सजले आणि वाचनासाठी जागा तयार झाली. तिने एका कोपऱ्यात मुलांसाठी छान शांत जागा तयार केली होती, जिथे ते ध्यान करू शकतील, पुस्तके शांतपणे वाचू शकतील आणि आपले विचार देखील व्यक्त करू शकतील. सुमन खूप खुश होती, कारण प्रयत्न व स्वप्न सत्यात उतरलेले होते. काही महिन्यांनी एक दिवस आरव आणि स्वाती येऊन ते पुस्तकालय पाहतात. तेव्हा त्या दोघांची खुशी आणि आनंद पाहून सुमन भावूक होते. स्वाती म्हणाली, आई, तुला हे फक्त सुरू करायचं होतं आणि तू केवळ सुरुवात केली नाहीस, तर तू हे साकारलं देखील आहेस, तेही अगदी उत्तम. हे ऐकून सुमनच्या डोळ्यात पाणी आलं आणि तिला हे समजलं की तिचं स्वप्न फक्त स्वतःसाठी नव्हतं, तिच्या आईच्या स्वप्नांची साक्ष होती. पण हे सर्व इतकं सोपं नव्हतं. आर्थिक ताण, व्यवसायाच्या सुरुवातीच्या अडचणी आणि दिवसेंदिवस येणाऱ्या ग्राहकांशी संवाद करताना तिच्यासाठी प्रत्येक गोष्ट नव्या ध्येयाची आणि संयमाची कसोटी होती. पण सुमन प्रत्येक अडचणीत आपली मनशांती कायम आणि संयम टिकवून ठेवत होती.
आणि त्याचबरोबर मुलांसाठी ती उदाहरण घालून देत होती की स्वप्न पूर्ण करण्यासाठी वय, भीती किंवा समाजाच्या नियमांची अडचण महत्त्वाची नसते, तर स्वतःची स्वप्न पूर्ण करण्यासाठी आत्मविश्वास, जिद्द महत्त्वाची असते. त्या रात्री सुमन झोपताना तिच्या आईच्या जुन्या पत्रांचा विचार करत होती, जिथे तिने लिहिलं होतं की तुझ्या प्रयत्नांना आणि संघर्षांना अर्थ देणारं म्हणजे प्रेम आणि धैर्य आहे. मग सुमनलाही जाणवलं की आयुष्यातील प्रत्येक त्यागाचं ओझं शेवटी स्वप्नात रूपांतरित होतं आणि प्रत्येक संघर्ष आपल्याला नवीन उंचीवर घेऊन जातो, हेच सत्य आहे. त्यानंतर सुमन हळूहळू आपल्या कामात यशस्वी होत गेली. स्वतःचे स्वप्न पूर्ण होताना तिला दिसत होतं. आणि काही महिन्यांनी सुमनचं पुस्तकालय शहरातल्या छोट्या मोठ्या मुलांमध्ये देखील लोकप्रिय झालं. शाळेतील मुले, शिक्षक आणि स्थानिक लोक, नागरिक हळूहळू तेथे येऊ लागले. मुले उत्साहाने पुस्तकं वाचत होती, गप्पा मारत होती आणि सुमन त्यांच्या वाचनाची गोडी पाहून स्वतःसाठी खूप समाधानी अनुभवत होती. एका दिवशी स्वातीने सुमनला सांगितलं की, आई, तुझ्या पुस्तकालयामुळे मी आणि माझे मित्र खूप काही शिकतोय आणि मुलांना वाचनाची आवडसुद्धा वाढली आहे. तुला माहिती आहे का, मी शाळेत माझ्या शिक्षकांना सांगितलं आहे की माझ्या आईचं पुस्तकालय खूप खास आहे. सुमन हसली आणि तिला जाणवत होतं की तिच्या संघर्षाचे आणि तिच्या त्यागाचं आणि तिच्या स्वप्नांचं व त्या प्रयत्नांचं परिणाम आत्ता कुठे दिसत आहेत. त्या दिवशी सुमन पुस्तकालयात बसून जुनी डायरी वाचत होती. त्या एका पानावर लिहिलं होतं की तिची तरुणपणाची इच्छा, तिचं स्वप्न आणि आईच्या आठवणींशी जोडलेले विचार. प्रत्येक गोष्ट तिच्या मनात जिवंत झाली होती. तिने हळूच पानावर लिहिलं की, आई, तुझं स्वप्न मी साकारलं आणि आता मी स्वतःसाठी जगायला देखील शिकले आहे. तुझा त्याग माझ्यासाठी प्रेरणा आहे. प्रत्येक संघर्षाचं ओझं आता आनंदात व समाधानात बदलत आहे. त्या दिवशी पुन्हा एकदा नव्याने सुमनला समजलं की आयुष्यात कधीही उशीर होत नाही. वय, भीती किंवा अडथळा, समस्या महत्त्वाचे नसतात, तर जे काही मनापासून करायचं आहे त्यासाठी धैर्य आणि प्रेम पुरेसं असतं. आता तिच्या पुस्तकालयातील मुलांच्या हसण्याने, पुस्तकाच्या पानावरच्या गोष्टींनी आणि आपल्या प्रयत्नांनी सुमनला जाणवलं होतं की आता तिच्या जीवनातल्या प्रत्येक त्यागाचं अर्थ तिच्या स्वप्नांच्या पूर्णतेमध्ये लपलेलं होतं. सुमन काही वेळ बाहेरच्या अंगणाकडे पाहत होती, तर तिथे आलेली सूर्यकिरणे तिच्या मनालाही स्पर्श करत होते आणि तिने हळूच हसत म्हटलं, हे माझे स्वप्न नाही, हे आईचे आणि माझे देखील स्वप्न आहे आणि हे स्वप्न आता खरं झाले. आईच्या स्वप्नाचं ओझं जितकं भारी वाटत होतं, तितकंच ते आयुष्याचा सुखद अनुभवामध्ये रूपांतरित झालं होतं. त्या क्षणाने व त्या यशाने सुमनच्या आयुष्याला नवीन अर्थ दिला होता. आता ती केवळ आई नव्हती, तर ती स्वप्न पूर्ण करणारी, संघर्षातून उभारी घेणारी आणि समाजासाठी प्रेरणादायी स्त्री बनली होती. खरंच जीवनात त्याग आणि संघर्ष असला तरी आपल्या स्वप्नांवर प्रेम आणि धैर्य ठेवले तर ते पूर्ण नक्कीच होऊ शकतात. आईच्या स्वप्नांचा आदर आणि त्याग शेवटी स्वतःसाठी आणि इतरांसाठी जीवनात मूल्य निर्माण करतो.
आजची कथा तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.